The Daily Update News.
नितीन काकडे ग्राहक पंचायतीचे नवे पश्चिम क्षेत्र संघटक. अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट नारायणभाई शहा यांनी पश्चिम क्षेत्रीय संघटक म्हणून भंडाऱ्याचे श्री नितीन काकडे यांची निवड केली आहे. बाराबंकी, लखनौ, उत्तर प्रदेश येथे झालेल्या ग्राहक पंचायतीच्या राष्ट्रीय सर्वसाधारण सभेत ही घोषणा करण्यात आली असून संघटनेचे राष्ट्रीय सचिव जयंत कथेरिया, विदर्भ प्रांताध्यक्ष डॉक्टर नारायण मेहर, प्रांत संघटक डॉक्टर अजय गाडे यांनी श्री काकडे यांचे या निवडीबद्दल अभिनंदन केले आहे. विदर्भ प्रांतातील डॉक्टर शोभा गायकवाड, ॲडव्होकेट स्मिता बुल, तुकाराम लुटे, अनिल मिश्रा हे साधारण सभेत उपस्थित होते. शासनाच्या वित्त विभागातून अधिकारी म्हणून निवृत्त श्री नितीन काकडे हे गेल्या पंचवीस वर्षांहून अधिक काळ ग्राहक पंच पंचायतीचे सक्रिय कार्यकर्ते असून सध्या त्यांच्याकडे विदर्भ प्रांत सचिव पदाची जबाबदारी आहे. विविध क्षेत्रातील ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी सदैव धडपडणारे श्री काकडे यांनी ग्राहक जागृतीसाठी अनेक ग्राहक मेळावे आयोजित केले केले असून भंडारा जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेत सुद्धा अशासकीय सदस्य म्हणून ते सध्या कार्यरत आहेत. त्यांच्या निवडीबद्दल श्री हितेश सेठ, डॉक्टर शेखर बंड, वीरेंद्र चौबे, संतोष डोमाळे, संजय आयलवार, चारुदत्त चौधरी, अशोक हांडे, अनिल शेंडे, रवींद्र तायडे साठे, जयंत सब्जीवाले, डॉक्टर जयश्री सातोकर यांच्यासह विदर्भातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.